तीन वर्षमध्ये महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या तू बैठकीसाठी येत माऊली गार्डन येथे संध्याकाळी चार वाजता तीन वाजता तू बैठक होणार आहे त्यामध्ये माहितीचे सगळेच कार्यकर्ते सहभाग घेतील माहितीचे नेते आमदार सन्मान्य किशन कत्रे साहेब प्रमोदजी इंद्रराव सुरेंद्रदा पवार आर पी आयचे सदस्य तारीख मनसेचे सदस्य तारीख मिशनचे सरकार जे महायुतीचे घटक आहेत ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहतात सगळ्यांना विनंती आहे शॉर्ट नोटीस आम्हाला लोकांपर्यंत पोहचाईल नाही आपण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं हो। त्याची आपल्याला विनंती आहे महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने तर आम्हाला जाहीर सभा घ्यायची होती परंतु सन्माननीय प्रधानमंत्री पंधरा तारखेला कल्याण देत आहे त्यामुळे त्या सभेची तयारी त्यानंतर पूर्वनियोजित उपमुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे अनेक कार्यक्रम आहेत त्यामुळे वेळे वेळा ऍडसेस होत नाही सतराला पुन्हा प्रधानमंत्री मुंबईमध्ये आहे आणि ह्या दोन्ही सभांचं हा मोठं प्रेशर त्यांच्यावर सगळ्या लोकसभामध्ये पुन्हा ज्या आपल्या नाशिक पासून मुंबई पर्यंत ज्या आपल्या जागा आहेत त्या सगळ्या जागांची निवडणूक तारखेला आपल्या अंतिम टप्प्यात होत आहे त्या अंतिम टप्प्याच्या निवडणुकांमुळे त्यांचा प्रोग्राम सगळा फायनल झालेला आहे उपमुख्यमंत्री पुन्हा शहापूरला सोळा तारखेला आपल्याला एक सभा दिलेली आहे आणि अठरा तारखेला प्रचाराचा सा सवाल होते करते अशा तीन सभा आज मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे मुख्यमंत्र्यांची सुद्धा एक दोन सभा आम्ही करण्याच्या विचारात आहोत त्यांचाही वेळ मला आज मिळेल त्यांच्याही माहितीच्या प्रचारासाठी आम्ही सभा घेऊ जेणेकरून आता जे चांगलं वातावरण आहे ते अजून चांगलं वातावरण होईल पोषक होईल पुछ। त्यासाठी सगळे कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागलेले आहेत मुरबाडमध्येही सगळेच कार्यकर्ते प्रचारासाठी माहितीचे उतरलेले त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपल्या ह्या विधानसभेमध्येही चांगल्या प्रकारची मत माहितीला मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे तर तुम्हाला काय विचारत असेल चार